जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विविध जे आपले कार्यकर्ते आहेत ते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यात पश्चिम पट्टा, जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये वातावरण अत्यंत तंग आहे. काल आपलेच काही कार्यकर्ते आहेत की ज्यांनी काही पदं पण उपभोगली आहेत, त्याच्यामध्ये भाऊ देवाडे असतील, अजिंक्य घोलप असतील आणि इतर काही कार्यकर्ते आहेत की इतर सर्व पक्षीय लोकांना एकत्र घेऊन त्यांनी त्या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी काही उमेदवार त्यांनी त्या ठिकाणी काही नावं घोषित केली होती आणि आपल्यापर्यंतही ते नावं आली होती असंही त्यांचं म्हणणं आहे आणि आपल्याकडे उमेदवाराची मागणी केली होती, परंतु अजूनही ही बाब तशीच थांबलेली आहे. नक्की काय सांगाल?
जुन्नर तालुक्यामध्ये पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं प्रत्येक गटामध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या जुन्नर तालुक्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने घेऊन जाऊ शकतो आणि विशेषतः अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास म्हणून इच्छुकांची संख्या जास्त आहे. पण पक्षाच्या काही प्रक्रिया आहेत त्यानुसार प्रत्येक गटातले इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न मी सुद्धा केला आहे, सन्मान्य अजितदादा पवार साहेबांनी केला आहे आणि त्यानंतर काही नवीन इच्छुक पण आता शेवटी शेवटपर्यंत ते झालेले आहेत. तर पक्ष पातळीवर पण ज्या ज्या गटामध्ये ज्या ज्या उमेदवारांचं प्राबल्य असेल आणि जे उमेदवार निवडून येण्याच्या क्षमतेवर तिथल्या मतदारसंघाची परिस्थिती असेल आणि सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय प्रत्येक गटाचा हा घेतला जाणार आहे. शेवटी एखादा उमेदवार निवडत असताना इतर उमेदवारांची पण मदत त्या उमेदवाराला असणं अपेक्षित आहे आणि म्हणून एकत्रित पद्धतीने एक उमेदवार जर प्रत्येक गटामध्ये सर्वांच्या अनुमतीने जर निघाला तर तो विजय झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांना एकत्रित करून येत्या काही दिवसामध्ये अजितदादा पवार साहेब हा निर्णय घेणार आहेत. सध्या ते पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेमध्ये बिझी आहेत. अजूनही जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर झालेली नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यानंतर त्या त्या गटातल्या लोकांना एकत्रित घेऊन बसून सर्वांना विश्वासात घेऊन तदनंतरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार जाहीर होईल. अजूनही आजपर्यंत म्हणजे अद्याप आज तारीख किती आहे? आज आहे 3 जानेवारी, संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. म्हणजे आत्तापर्यंत तरी कुठलाही उमेदवार अजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठल्याही गटात निश्चित केलेला नाही. कोणाला उमेदवारी आहे असं जाहीर केलेलं नाही, त्याच्या कानातसुद्धा सांगितलेलं नाही. फक्त जे जे इच्छुक आहेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करावं, मतदारापर्यंत संपर्क राहावा म्हणून तुम्ही तुमच्या परीने हे करावं, पण उमेदवारी निश्चित नाही असं प्रत्येकाला मी आवर्जून सांगितलं आहे. कुणीही कुठल्या अफवेवर बळी ठेवू नका. यांनी याला सांगितलं, त्याने त्याने सांगितलं, काही मंडळी तर डायरेक्ट अजितदादा पवारांपर्यंत पण गेले, त्यांच्याबरोबर त्यांनी फोटो काढले आणि आम्हाला आता उमेदवारी निश्चित झाली असं कुणीही काही समजू नका.
म्हणून अजितदादा पवार साहेब निवडणूक जाहीर झाल्यानंतर जेव्हा वेळेत येतील तेव्हा त्यांच्याकडे जाऊन ती उमेदवारी निश्चित होणार आहे आणि त्यानंतर अधिकृत घोषणा जिल्हा पातळीवरून स्वतः दादा करतील आणि त्यानंतर ती उमेदवारी निश्चित मानली जाईल. माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक घटक जो आहे, ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या माध्यमातून जी पदं भोगली असतील, जे पदाधिकारी असतील, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लाभ घेतलेला आहे, अशा प्रत्येक व्यक्तिमत्वाला विनंती आहे, प्रत्येकाला आव्हान आहे, अजितदादा पवार साहेब जो निर्णय घेतील तो सर्वांनी तो मान्य करायचा. शेवटी सगळ्यांचं सगळं एकत्रितरित्या मान्य होऊ शकणार नाही, म्हणून अजितदादा जो निर्णय घेतील तो सर्वांनी अंतिम मानून त्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे आपण सर्वांनी उभं राहावं असे मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी जुन्नरमधनं काही युती होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे अजितदादा नेतृत्व करतायत त्या पक्षाची आघाडीची चर्चा चालू आहे. त्यासाठी आपले खासदार अमोल कोल्हे ते पण पुणे पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीमध्ये बिझी असल्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये ते येणार आहेत. संघटनेमधले इकडचे कार्यकर्ते आणि तिकडचे कार्यकर्ते जे पूर्वीपासून एकच होते, हे असं बसून सारासार विचार करून सीट शेअरिंगचा फॉर्म्युला कसा ठेवायचा, प्रत्येकाने सर्वांचा सन्मान राखून त्या पद्धतीने पुढं मार्ग निघावा अशी माझी इच्छा आहे. डॉक्टर साहेबांची पण इच्छा आहे, पण त्याच्यासाठी सर्वांना एकत्रित घेऊन विश्वासात घेऊन तो पुढे जाण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
काँग्रेस पक्षाबरोबरची काय भूमिका असेल?
नाही, ते मला नाही माहिती काँग्रेस पक्षाची काय भूमिका असेल किंवा शिवसेना, तर ते फर्स्ट आमचा अलायन्स जे आहे ओरिजिनल राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि मी असेल, तर आम्ही एकमेकांशी बोलणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचे निर्णय ठरवू.
काँग्रेस पक्षाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसची काय भूमिका असेल?
कारण पक्ष खूप आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना शिंदे गट आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, काँग्रेस आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरद पवार आहेत, RPI आहे, मनसे आहे, असे प्रत्येकजण त्या त्या गटामध्ये काही काही ठिकाणी इच्छुक आहेत. या सर्व बाबीवर चर्चा होऊन पहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष या दोन पक्षाच्या आघाडीच्या बाबतीत आमची चर्चा झाली. इतरांचं मी आत्ता तरी काही सांगू शकत नाही.
एक शेवटचा प्रश्न, जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या उमेदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे आला होता आणि नगराध्यक्ष पद असेल किंवा नगरसेवक पद असेल यामध्ये अपेक्षित यश मिळालेलं नाही. जिल्हा परिषदेला असा उशीर केल्यामुळे आपला काही घातपात होऊ शकतो?
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेलीच आहे. काही कटकारस्थान करून आमच्या सेक्युलर वोट्स डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी काहींनी आमच्यातलेच अंतर्गत काही बाकीचे लोक असतील त्यांनी तो डाव रचला आणि त्याच्यामध्ये त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. तरीसुद्धा आमचा जो उमेदवार आहे त्याचा 250 मतांनीच पराभव झालेला आहे.
आणि जुन्नर शहरामधल्या सगळ्या लोकांचा जर कानोसा घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्नेहलताई खोत निवडून यावं अशी मानसिकता होती. आणि सगळे शिवसेनेचे नगरसेवक आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक त्यांच्या मताची जर टोटल केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जुन्नर शहरामध्ये पार्टी नंबर 1च आहे. म्हणून आम्ही लढाईत हरलेलो नाही. काही लोकांनी कट कारस्थान करून त्याच्यामध्ये ते हे केलं, हे लोकांच्या लक्षात आले, सर्व जाती धर्मातल्या सर्व समाजाच्या लक्षात आले. म्हणून हे जे काय घडलेले आहेत त्याच्याबद्दल लोक खुश नाही, पण तरीसुद्धा निवडणूक ही लोकशाही पद्धतीने लढली, निकाल लागला. आता सर्वांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याची आमची मानसिकता आहे आणि तशीच प्रकारची माझी भूमिका असणार आहे. राजकीय भांडणामध्ये लोकांचं नुकसान होईल असं आम्ही कदापिही करणार नाही. सर्वसामान्य जनतेचं हित तपासूनच आम्ही ते काम करत राहणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीबद्दल काय? हे झालं जुन्नरचं.
मी सांगितलं ना, त्याचा निर्णय पुढच्या 3-4 दिवसामध्ये होणं अपेक्षित आहे. अजून निवडणूक जाहीर नाही. अमोल कोल्हे आल्यानंतर त्यांच्यावर आमची चर्चा होईल. त्यांच्यावर चर्चा झाल्यानंतर त्यांचं काय मत आहे, माझं काय मत आहे ते आम्ही सांघिक पद्धतीने आमच्या नेतृत्वाकडे सांगू, त्यांच्या नेतृत्वाकडे सांगू आणि हा सर्व फॉर्म्युला बसला का उमेदवारी जाहीर होतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.